नमस्कार, स्पर्श आर्ट ज्वेलरी मध्ये मी सोनाली कांबळे तुमचं स्वागत करते. तर मागचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर आपण हीच डिझाईन घेऊन आलेलो, पण पॅन्डन आपलं छोटं होतं. हे पॅन्डन आता आपलं मोठं येणार आहे, त्याच्याबरोबर विथ इयरिंग्स आहेत आणि आपण चार लाईनची क्रिस्टल पोत देणार आहोत. तुम्ही डिझाईन बघून घेऊ शकता. जस्ट लेटेस्ट आता खूप चाललेली ही डिझाईन आहे. हे विक्टोरियन mangalsutraमध्ये जातं. क्वालिटी खूप प्रीमियम क्वालिटी येणार आहे. त्यामध्ये आपल्या शॉपमध्ये हा रुबी कलर एक ऍड झालेला आहे. त्यामध्ये आहे हा ग्रीन कलर, त्याबरोबर आहे हा पर्पल कलर, दुसरा हा बेबी पिंक कलर आहे आणि हा आहे ब्लू कलर मध्ये, स्काय ब्लू कलर आहे. असे आपल्याकडे पाच पीस अवेलेबल झालेले आहेत. तसं दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट करून मला पाठवू शकता. आपण ऑनलाईनही बुकिंग घेतो. आणि शॉप व्हिजिट करण्यासाठी आपलं शॉप आहे श्री साई पॅलेस, शॉप नंबर चार, विचुंबे गाव, पनवेल या ठिकाणी. लिमिटेड स्टॉक असणार आहे, त्यामुळे लवकर या आणि आपला mangalsutra बुक करून घ्या. धन्यवाद.